महाराज, काय सांगाल, दांडक्याने मारहाण केलेली आहे एका विद्यार्थ्याला आणि हे विद्यार्थी तिथे पखवाजाची रोजचं प्रात्यक्षिक करत होते, काय सांगाल?
तर मी पोलीस प्रशासकांना अशी विनंती करतो की आळंदीमध्ये महाराष्ट्रातून जे काही साधक वर्ग या ठिकाणी येतात आणि आपली कलेची साधना करत असताना मग ते माऊलीचा घाट असो किंवा सिद्धबेट असो या ठिकाणी ते प्रॅक्टिस करण्यासाठी बसतात आणि अशा अज्ञात व्यसन करणाऱ्या मुलांकडून जर अशा साधकांना जर मारझोड होत असेल तर यावर पोलीस प्रशासकांनी लक्ष घालून त्वरित त्या मुलांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर. या ठिकाणी वारकरी संप्रदाय हा शिक्षण घेण्यासाठी येत असतो, परंतु सर्वच प्रकारचे विद्यार्थी हे प्रॅक्टिस करत असताना जर अशा प्रकारचा जर हल्ला होत असेल तर ही आळंदीच्या तीर्थक्षेत्राला लाजीरवाणी अशी गोष्ट आहे. सर्व वारकरी संप्रदायाच्या शिक्षण घेणाऱ्या या लोकांनी आळंदी पोलीस स्टेशनकडे धाव घेतलेली आहे आणि आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत आहेत. त्यापैकी एक आरोपी हा यांनी आणलेला आहे आणि दुसरे दोन आरोपी हे फरार आहेत. परंतु आळंदीचा घाट इंद्रायणी परिसर हा व्यसन करणाऱ्या विद्यार्थ्यांकडून, व्यसन करणाऱ्या असंघटित समाज विघातक लोकांकडून दूषित केला जातोय, गालबोट लावलं जातंय. आळंदी पोलीस यावर काय कारवाई करणार याकडे आपण पाहणार आहोत. मी आरिफ शेख, आळंदी देवाची.